जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पक्षात घेतलेल्या सर्व नेत्यांची पार्श्वभूमी तपासण्याचा सल्ला दिलाय. त्यांनी नमूद केलंय की हगवणे सारखा नालायक व्यक्ती पक्षामध्ये नको असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. केवळ हगवणेच नाही तर पक्षात घेतलेले सर्व लोकही तपासा असा सल्ला देखील त्यांनी दिलाय. गुलाबराव पाटील यांनी जळगावमधील काही नेत्यांच्या पक्षप्रवेशावरून नाराजी व्यक्त केली आहे. विशेषतः माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना पक्षात घेतल्यानं त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका केली आहे.
या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
हे बघा, हे पाळधी गावामध्ये दरवर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षीसुद्धा ख्यातनाम गायिका कडूताई खरात यांचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पाळधी हे गाव हे सर्व समाजामध्ये समावेशक असलेलं गाव आहे आणि एक एकीच्या माध्यमातून कायम यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करत असतो आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आजसुद्धा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. सगळ्या जाती धर्माचे लोक आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे.
भाऊ, सध्या राज्यामध्ये वैश वैष्णवी हगवणेचं प्रकरण गाजत आहे, हुंडाबळीचा बळी ठरलेली आहे.
बघा, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे हे सगळ्या स्तरातून येत आहे आणि मला तरी असं वाटतं की शासन त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करण्याकरता पावलं टाकत आहे आणि मला खात्री आहे की त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही.
आय जी सुपेकरांच्या नावाचा धाक दाखवत सुनांवर अत्याचार करण्यात येत होता असं अंजली दमानिया म्हणतायत. भाऊ,
हे मला त्याच्यातलं माहीत नाही, पण शेवटी जो असा कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अजित पवारांनी असं म्हटलंय की असा नालायक व्यक्ती पक्षात नको म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. हगवणे.
मी तर नेहमी सांगितलं अजितदादांना, हेच नाही, जे लोक आता तुम्ही पक्षात घेतले ते पण तपासा. आमचं म्हणणं तेच आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये काही लोक जे घेतले ते पण तपासले पाहिजे. काही दिवसानंतर त्यांचेही असेच पडदे बाहेर निघणार आहेत.
भाऊ, राहुल गांधी असं म्हणतायत की मोदींचं रक्त फक्त कॅमेऱ्यांसमोर उसळतं. भाऊ
हे बघा, आता मला ते एवढ्या मोठ्या लोकांवर बोलण्याची माझी काही इच्छा नाही आहे. शेवटी हा आमचा कार्यक्रम आज उत्साहात साजरा होतोय, त्यामुळे सगळ्यांना मी या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो.
भाऊ,
सा
विश्राम धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये कोट्यावधी रुपये सापडलेले आहेत, तुम्ही कसं बघताय सर?
धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये या
मला त्याच्यातलं काही माहीत नाही, पण शेवटी जर कसं असेल तर तपास होईल आणि तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते सर्व जनतेच्या समोर येईल.
आमदारांच्या समितीला देण्यासाठी ते पैसे आणले गेले.
अजून तपास सुरू आहे ना, तपासामध्ये लक्षात येईल.